समाजाला लागलेली एक महत्त्वाची कीड, ह्युमन ट्रॅफिकिंग. मित्रांनो, अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि हा आजचा नाही आहे. गेली अनेक वर्ष येन केन प्रकारेण मानवी तस्करीच्या अनंत घटना सुरू आहेत. तरुण मुली, मध्यमवर्गीय बायका गायब होण्याचं प्रमाण काही केल्या कमी होईना. त्यातूनच पूर्वीच्या काळी आपण ऐकायचो, म्हणजे माझ्या लहानपणी मी काही गोष्टी ऐकल्या की दवाखान्यातनं नवजात अर्भकं ही पळवली जायची, चोरी व्हायची. आणि तो काळ तर CCTVचा काळ नव्हता, त्यामुळं सगळं कुटुंब हवालदिल व्हायचं, तपास यंत्रणा हात टेकायच्या, काही केल्या ती हरवलेली बाळं सापडायची नाहीत. आता सध्या CCTVचा जमाना आहे, तरीसुद्धा या घटना चालूच आहेत. नुकतीच वाचनात आलेली एक घटना, कॅपिटल सिटी, भारताच्या राजधानीचं शहर दिल्ली, दिल्ली इथं घडलेली ही घटना, ह्युमन ट्रॅफिकिंगची केस. एक साधा मजूर आपल्या कुटुंबासहित, 4 मुलं त्याला, मुली आणि मुलं मिळून 4 अपत्य असलेलं हे कुटुंब, त्यांना कुठेतरी बसनी, म्हणजे तिकडच्या दिल्ली ट्रान्सपोर्टची बस, दुसऱ्या गावाला जायचं होतं. म्हणून ते रात्री साधारण 8च्या सुमारास त्यांना जिथून बस मिळू शकते अशा बसस्थानकावर या चारी अपत्यांना घेऊन ते पतीपत्नी पोहोचले. मुलं वयाने लहान, कंटाळून गेली होती, म्हणून त्यांनी 10 वाजता अजून गाडीला उशीर आहे म्हणून पाठ टेकली.
तशी जास्त गर्दी स्टँडवर नव्हती. रात्री 11 ते 11:30 या सुमारास त्या पती महाशयांना थोडीशी जाग आली. थकून गेल्यामुळं थोडा डोळा लागला थोडा वेळ. त्यांचं चौथं अपत्य हे आईच्या कुशीत झोपलं होतं. त्याचं वय होतं 6 ते 7 महिन्याचं. नेमकं त्यांना लक्षात आलं की आपल्या 4 अपत्यापैकी सर्वात लहान म्हणजे 6-7 महिन्यापूर्वी ज्याचा जन्म झाला ते बाळ गायब आहे. आणि अक्षरशः त्यांची भीतीने बोबडी वळण्याची वेळ आली. त्यांच्या परीने त्यांनी स्टँडभर इकडं तिकडं खूप काकुळतेला येऊन शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण त्यांचं बाळ त्यांना नाही मिळालं. बाळ त्या आईच्या कुशीतून गायब झालं होतं. ती आई स्वतःला दोष देत बसली, डोकं बडवत बसली की मला अशी कशी झोप लागली, मला इतकी काळ झोप का लागावी, माझ्या कुशीतनं माझं बाळ हिरावून नेलं, मला कसं कळलं नाही, वगैरे वगैरे. तिचा त्रागा होणं हे अगदी स्वाभाविक गोष्ट. ती तासन तास घडत राहिली, 2 तास 3 तास ती आकांत करत राहिली. सगळीकडची शोध मोहीम संपल्यावर त्या स्टँडवरच्या लोकांनी पण मदत केली आणि हात टेकले. तेव्हा त्यांनी एक पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनला रीतसर त्या पती महाशयांनी कंप्लेंट दिली की मी एक साधा मजूर आहे, या गावाहून मी या XYZ गावाला चाललो होतो आणि गाडीला उशीर आहे म्हणून आम्ही एका कोपऱ्यात पाठ टेकली. माझी मुलं पण थकली होती, त्यांनाही झोप लागली, आम्हालाही लागली. त्यावेळेस साधारण 11 ते 11:30 या वेळेत मला जाग आल्यावर कळलं की आपल्या पत्नीच्या कुशीतलं छोटंसं लेकरू गायब आहे. रीतसर कंप्लेंट नोंदवून घेतली गेली आणि human trafficking is very much serious case, त्यामुळं लगेच एक टीम नेमली गेली. त्या टीमला सांगितलं की काहीही करून लवकरात लवकर आपल्याला ते बाळ मिळवायचं आहे आणि आरोपींना पकडायचं आहे. या अनुषंगाने सगळे अधिकारी त्यांनी एक सिक्रेट टीम बनवली. ती टीम कामाला लागली. अगदी कर्मधर्म संयोगाने CCTV स्टँडवर होते, कारण आजच्या जमान्यात कॅपिटल सिटीसारख्या ठिकाणी एखाद्या बसस्थानकावर CCTV नाही किंवा असून बंद आहेत असं जर असेल तर ते खूपच शर्मनाक चीज असंच मी म्हणेन, लाजीरवाणी गोष्ट आहे ती. नशिबाने ते CCTV चालू होते, म्हणजे पहिला प्रयत्न पोलीस डिपार्टमेंटचा थोडासा यशस्वी होईल असं वाटलं म्हणून CCTVच्या सगळे फुटेज तपासली.
एक संशयित जोडपं त्यांना दिसलं आणि CCTVच्या सगळ्या फुटेज तपासल्यानंतर ST स्टँडच्या बाहेर मात्र त्यांचा काही सुगावा लागेना. तरीही इतर काही तांत्रिक बाबी तपासून 4-5 संशयितांची चित्र डोळ्यासमोर आणली, त्यांचे रेकॉर्ड तपासले गेले. त्यातून एक संशयित वाटला म्हणून त्याच्या गावाकडे जाऊन त्याच्या घरी रेड घालण्याचं ठरलं आणि तिथंच एक एक कडी उलगडत गेली. म्हणजे एक 6 महिन्याचं ते 7 महिन्याचं बाळ हुडकताना पोलिसांना असे काही धागेदोरे मिळाले की त्यांची डोकी पण चक्रावून गेली. मानवी तस्करी याचा एक वेगळा नमुना म्हणजे इनोसंट बाळं पळवायची, इनोसंट मुलं पळवायची, ज्यांना नीटसं बोलता येत नाही, सांगता येत नाही, अशा वयाची मुलं पळवून ती विकायची. आणि कशी विकायची? तर आमची एक संस्था आहे, या संस्थेत आलं आहे म्हणून डुप्लिकेट संस्थेची डुप्लिकेट ॲडॉप्शनची शीट तयार करायची, त्याच्यावर योग्य प्रकारे सह्या घ्यायच्या आणि पैसे घ्यायचे मुबलक प्रमाणात. मग कोणाला विकायची, ती टार्गेट कशी हुडकायची, याचा उलगडा एक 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 व्यक्ती जशी सापडत गेली तसा होत गेला. अक्षरशः या केसमध्ये ते एका डॉक्टरपर्यंत पोहोचले, जो डॉक्टर अनवॉन्टेड प्रेग्नन्सी असतील तर ॲबॉर्शन करायचा. ॲबॉर्शन करण्याच्या पलीकडं जर वेळ गेली असेल तर नको असलेल्या कपलला, गरिबीत खितपत पडलेल्या कपलला ते बाळ आम्ही ठेवून घेतो वगैरे असे आग्रह करायचे. आणि यथावकाश जी डिमांडची चेन आहे ती पण एक व्यक्ती सांभाळत होता आणि तो दाखवण्यासाठी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचं काम करतो असं दाखवत होता आणि तो या डॉक्टरच्या संपर्कात होता. म्हणजे याच्याकडनं कुठे बाळ कुठे अपत्य मिळणार आहे हा सुगावा त्याला लागायचा आणि फ्रंट चेनला कुठून डिमांड आहे तेही याच्याकडं माहिती यायची आणि त्याप्रमाणे मेडिएटरच्याद्वारे व्यवस्थित सौदा व्हायचा. असं करत करत ते BMS झालेल्या एका मुलीपर्यंत पोचले आणि तिचीच बहीण BMS शिकतीये आणि योगायोग पहा, त्यांची आई दाईचं काम करते एका हॉस्पिटलमध्ये.
त्यामुळं तिला बरीचशी माहिती आहे आणि ती बाई त्या इल्लीगल डॉक्टरला इल्लीगल ॲबॉर्शनसाठी नेहमी मदत करायची. म्हणजे एक बाळ हुडकताना 8 ते 9 माणसं ताब्यात घ्यावी लागली आणि असं करत करत विकली गेलेली 3 मुलं, 2 मुली, साधारण या 6-7 महिन्यापासून ते 1.5 वर्षाच्या वयापर्यंतची अशी मुलं, 5 ते 6 मुलं या तपासाच्या कामीच हा तपास करत असताना सापडत गेली. म्हणजे आपला हा माणूस कोणत्या थराला चालला आहे असंच या केसवरून दिसून येतं. एक तपास करताना जर 9 ते 11 माणसं या धंद्यामध्ये आपल्या तिजोऱ्या भरताना दिसत असतील आणि नीच पातळी गाठताना दिसत असतील, त्यामध्ये BMS झालेले डॉक्टरसुद्धा, क्वालिफाईड अशा मुलीसुद्धा त्यामध्ये अंतर्भूत असतील आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचं नाटक करणारा एक सुशिक्षित तरुण हे सगळं मॅनेज करताना आढळत असेल, तर समाज कुठल्या थराला चालला आहे याचा विचार आपण करताना अंगावर काटे येतील. थोडक्यात सध्या समाजामध्ये प्रत्येक कपलने, प्रत्येक जोडप्याने अतिशय सावध रीतीने वागण्याची वेळ आलेली आहे. आपल्यासोबत जर आपलं अपत्य कुठल्याही प्रवासात असेल तर दोघांनीही एकाच वेळेस न झोपणं, एकाने डोळ्यात तेल घालून, भले ते रेल्वे स्टेशन असो, ST stand असो, एअरपोर्ट असो, भले कोणतीही जागा असो, डोळ्यात तेल घालून एकाने जागता पहारा दिलाच पाहिजे. जरी CCTVचं जाळं सगळीकडे पसरलेलं असलं तरीसुद्धा असे आरोप करणारी लोकं पण इतकी हायटेक झालेली आहेत की ते तपास यंत्रणांना गोंगारा देऊ शकतात. इतकी त्यांची अगदी तेज बुद्धिमत्ता घेऊन ती जन्माला आलीत असंच म्हणावं लागेल. अर्थात त्या तेज बुद्धिमत्तेचा गैरवापर ते करतायत. अशा विळख्यात कुठलंही जोडपं सापडू नये, कुणालाही आपल्या अपत्याला मुकावं लागू नये. या संदर्भात human trafficking is still going on हा एक संदेश समाजाला देण्यासाठी, मानवी तस्करी ही अजूनही ठिकठिकाणी सुरूच आहे, तुम्ही आम्ही सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. हा एक छोटासा संदेश, अनमोल संदेश सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा कवी प्रवीज शो या यूट्यूब चॅनलचा, या प्रवीचा हा छोटासा प्रयत्न. माझ्या चॅनलवर सोशल अवेअरनेस या कॅटेगरीमध्ये मी असे व्हिडिओ मुद्दाम बनवतो, जे काही 50, 100, 200, 500 लोक बघतील त्यांच्याकडून इकडे तिकडे हा व्हायरल झाला तर माझ्या मराठी जनांमध्ये ज्यांना हे मराठी समजतं, आता तर प्रत्येक लँग्वेजमध्ये माझ्या व्हिडिओचं ट्रान्सलेशन होऊ लागलेलं आहे. मी तिथपर्यंत पोहोचलो आहे काम करता करता. त्याच्यामुळं असंही काही नाही की कुठल्याही भाषेची बाउंड्री राहिली नाही, बंधन राहिलं नाही. मी जरी मराठीत व्हिडिओ केले तरी ते हिंदीत ट्रान्स्क्राईब होत आहेत, इंग्लिशमध्ये ट्रान्स्क्राईब होत आहेत, फ्रेंच, जर्मन लँग्वेजमध्ये पण ट्रान्स्क्राईब होत आहेत. त्यामुळं कुठल्याही देशाच्या सीमांचं बंधन आता कुठल्याही व्हिडिओला राहिलं नाही. आणि जगभर हे ह्युमन ट्रॅफिकिंग सुरू आहे. अशा प्रवृत्तीची गुन्हेगार माणसं ही प्रत्येक देशात, प्रत्येक राज्यात, कोणतीही भाषा, कोणत्याही प्रांताचं यांना काही वावडं नाही आहे. कुठून तरी लहान इनोसंट अपत्य बाळं, लहान मुलं, लहान मुली या मिळाल्या पाहिजेत, विकता आल्या पाहिजेत आणि खळगी भरली गेली पाहिजेत. अशाच वाईट इराद्याने जगणाऱ्या लोकांची ही संख्या वाढत चालली आहे. म्हणूनच जास्तीत जास्त सावध आपण सगळ्यांनी राहावं याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. Let us fight with such type of human trafficking, which is a serious offence. आपण प्रशासकीय यंत्रणांना जिथे जिथं आपल्याला असा काही संशय येईल तिथे तिथं या यंत्रणांना आपण माहिती देऊ, याच वचन आपण एकमेकांना देऊयात आणि सजग राहूया, सतर्क राहूया. अशा गुन्ह्यातून जितके म्हणून लोकांना पकडून देता येईल तेवढं पकडून देण्यासाठी मदतगार आपण नक्कीच साबित होऊयात. याच विनंतीसह, याच अपेक्षेसह इथंच थांबतो मित्रांनो. पाहत राहा, ऐकत राहा KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.